हाय, नमस्कार, मी नेहा, neha's maharashtra vlogs या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज चंपा षष्ठी आहे, तर चंपा षष्ठी निमित्त मी आज भरून वांग्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही वांग्याची रेसिपी खूप साधी सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे तुम्हाला. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला मी एक सोपी फक्त वाटणाबद्दल माहिती देते, कारण मी वाटण करून ठेवलेलं होतं. तर वाटण ना, इथे मी वाटणामध्ये कांदा, खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरं अशा प्रकारे वाटण मी केलेलं आहे. तर कांदा आणि खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व पाचही जिन्नस आपण काढून थोडंसं पाणी ॲड करून त्याची पेस्ट मी केलेली आहे. आणि अशा प्रकारे माझं वाटण तयार आहे. काल रात्री मी ॲक्च्युली वाटण करून ठेवलं होतं, कारण सकाळी खूप गडबड होते. ह्यांचा डबा असतो, त्रिशूचं उठणं, तिला आवरायचं, त्यानंतर खूप गडबड होते सकाळी, त्यामुळे मी काल रात्री वाटण करून ठेवलं होतं. तर आता हे झालं, मी वाटण करून ठेवलं होतं, तर त्याबद्दल तुम्हाला एक थोडं माहिती सांगितलेली आहे की वाटण कशा प्रकारचं मी केलेलं आहे. तर आता पुढची तयारी आपण आता करायला घेणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात. रेसिपीला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर, आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर इथे भांड्यामध्ये एका पाणी घेतलेलं आहे आणि ही वांगी आहेत. ही वांगी आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता आपली वांगी स्वच्छ धुवून झालेली आहे. इथे मी भांड्यातलं पाणी, आधीचं पाणी होतं ते फेकून दिलं आहे, स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. का तर आपण जे आता ही वांग्याचे देठं आपल्याला थोडीशी काढून घ्यायची आहेत. तर आता मी चाकू घेतला आहे, चाकूच्या सहाय्याने हे थोडंसं देठ आहे ना ते काढून घेते. चाकूला ना थोडी धार कमी आहे आणि दुसऱ्या चाकूची ना धार खूपच आहे. मला ना विळीची सवय ॲक्च्युली, त्यामुळे मग आता सॉरी, पण मी ना विळीवर ना याचं देठ कापून घेते. तो तर बघा, आता एक विळी घेतलेली आहे मी आणि विळीवर ना याचं देठ आहे ना हे काढून घेऊयात आपण. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे, देठ टाकून द्यायचे आहे आपल्याला. आणि आता वांग्याचा हा जो भाग आहे ना मधला, त्याचे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहे. आणि भरून वांगं जेव्हा करतो ना तेव्हा अशा प्रकारचं जांभळं हिरवं असं दराचं असतं ना, हे अशा प्रकारचं वांगं कधी पण घ्यावं, याची ना चव खूप छान लागते. तर आता मी असे 4 भाग याचे करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, 2 भाग केलेत मी, वांगं कुठेही आतमध्ये किडकं नाही आहे. तर आता अजून अशा प्रकारे उभे आपल्याला भाग करून घ्यायचे आहेत 2.
हे बघा, आतमध्ये पूर्ण वांगं व्यवस्थित आहे. आणि आता हे वांगं आपण पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. हा जो जाडा भाग असतो ना मागचा देठाकडचा, हा थोडासा राहू द्यायचा बरं का, याने ना चव भाजीची खूप छान होते. मी आता काढून घेतलेला आहे. तर अशाच प्रकारे हे बाकीची 3 वांगीसुद्धा मी देठं काढून घेणार आहे. ते बघा, मी वांग्याचे ना 4 भाग करून घेतलेले आहे आणि वांगं सगळीकडनं आतमध्ये बघितलं तर आतमध्ये व्यवस्थित आहे, कुठेही कीट नाही आहे, खराब नाही आहे. ते काळं पडू नये म्हणून हे लगेच पाण्यात टाकून घेऊ. तर आता इथे सोबतीला ना मी एक बटाटासुद्धा घेतला आहे छोट्या साईजमधला. बटाट्याचं आपल्याला सालासकट तुकडे करून घ्यायचे आहेत. हे अशा साईजमधले छोटे तुकडे करून घेते मी. बघा, मी सालासकटच बटाटा घेतला आहे. सालासकट तुम्ही बटाटा जेव्हा घेता ना भाजीमध्ये, याची चव खूप छान लागते. फक्त आता आपल्याला बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे एकदा. तर असा एक वाटणाचा डबा मी करून ठेवला होता, ज्याच्यात मी वाटण करून ठेवलं होतं. 2-3 दिवसांचं वाटण मी एकदाच करून ठेवते. आता इथे ना मी थोडी कोथिंबीर चिरून घेतली होती, ती आता वाटणात पण ऑलरेडी कोथिंबीर टाकलेली आणि थोडी आपण असं सारणात टाकणार आहोत. तर आता मी इथे एक 3 चमचे वाटण घेणार आहे. आणि या वाटणामध्ये आता 2 चमचे आपण दाण्याचा कूट टाकणार आहोत. तर हे जे वाटण आता आपण घेतलेलं आहे त्या वाटणामध्ये आपण एक छोटासा चमचा ना हळद टाकायची. त्यानंतर ही काश्मीरी पावडर आहे, अर्धा चमचा मी काश्मीरी पावडर घेतली आहे. आणि हा काळा मसाला आहे, हा माझा घरात केलेला काळा मसाला मी इथे वापरते. तर हा काळा मसाला मी 2 चमचे घेते. आता याच्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी एक अर्धा चमचा मीठ घेते आहे. आणि हे मिश्रण आता आपल्याला हातानेच सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ना थोडीशी धणे पावडर पण टाकते मी. हे सगळं मिश्रण जे आहे ते हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता आपण वांग्यातलं पाणी जे आहे ते सर्व काढून घेतलेलं आहे एका डिशमध्ये. त्यानंतर वांगी आपल्याला ही भरून घ्यायची आहेत. तो वांगं भरताना अशा पद्धतीने भरावं, काटोकाट भरलं जातं वांगं. हे बघा, दाबून भरते मी.
एक वांगं भरून झालं आहे. आता बाकीची वांगीसुद्धा मी असेच भरून घेते. आता तेल तापलेलं आहे आपलं. मी कढईमध्ये तेल सुट्टट करते. तर आता चांगली मोहरी आपली तडतडली की आपल्याला हे जे वाटण आहे आपलं केलेलं, हे सर्व वाटण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे बघा, मी वाटण सर्व ॲड करून घेतलेलं आहे, कारण ना ॲक्च्युली कढई तापलेली होती, त्यामुळे कढईचा गॅस ना मी बंद करून मग हे वाटण टाकलं आहे याच्यामध्ये, त्यामुळे ते मला व्हिडिओमध्ये कव्हर करता आलं नाही आहे. तर आता हे वाटण जे आहे ना आपल्याला हे व्यवस्थित ना एक 3 ते 4 मिनिटांना चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एका साईडला ना मी गॅसवर ना गरम पाणी करायला ठेवलं होतं भाजीसाठी. हे बघा, वाटणाला ना आपलं चांगलंपैकी मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट पण आपण याच्यामध्ये टाकला आहे ना म्हणून. तर याच्यामध्ये जर तुम्हाला तिळाची पावडर जरी थोडी टाकायची असेल ना तरी तुम्ही बिंदास टाकू शकता. तर आता वाटण आपलं चांगलं परतून झालं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं ना पाणी टाकायचं आहे. तर हे ना माझं वाटणांमधलं थोडंसं पाणी आहे ते मी ॲड करून घेते आणि हे वाटण अजून 1 मिनिटभर ना चांगलं शिजवून घेते. हे बघा, मस्तपैकी तर्री सुटलेली आहे. आता आपल्याला या स्टेजला ना हे बटाटे आपण जे घेतले होते सालीसकट ते ॲड करून घ्यायचे आहे. आणि जे गरम पाणी आपण केलेलं आहे ते त्याच्यात थोडं टाकायचं हळूहळू. गरम पाणी ॲड केल्यानंतर आपण 1 मिनिट भराने याच्यामध्ये आता वांगी सोडणार आहोत. तर आता एक एक करून आपण वांगी त्याच्यात हलक्या हाताने सोडूयात. आणि हे ताटातलं आपलं जे मिश्रण आहे याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण ते या कढईमध्ये ॲड करूयात. जर तुम्हाला भाजीला रसा जास्त द्यायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करू शकता, कारण आता आपण याच्यामध्ये ना दाण्याचा कूट टाकलाय, त्यामुळे ऑटोमॅटिक ना ही भाजी शिजल्यानंतर ना थोडी घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आता आपण इथे चवीपुरतं ना मीठ टाकूयात भाजीत. आपण वाटणामध्ये ना थोडासा मिठाचा वापर केला होता, त्यामुळे इथे सांभाळून मीठ टाकायचं. तर आता भाजीत आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता ही भाजी आपण वाफेवर एक 10 मिनटं शिजून देणार आहोत. ऑटोमॅटिक 10 मिनिटांनंतर वांगी आणि बटाटा दोन्हीसुद्धा शिजतात. तर आता आपण झाकण ठेवून घेऊ. 10 मिनिटं झालेली आहेत, आपण भाजी ओपन करून बघूयात.
वाव, किती सुंदर तर्री आलेली आहे ना भाजीला. ॲक्च्युली तेल मी नॉर्मलच टाकलं आहे, पण आपण दाण्याचा कूट टाकल्यामुळे याला चांगला असा तेलाचा थव सुचलेला आहे. आणि आता आपली हे वांग आणि बटाटा शिजला आहे की नाही ते आपण चेक करूयात. तर भाजी खूप गरम आहे, गॅस चालू आहे. तर आता मी शिजलेली आहे. इवन आता आपण बटाटा बघूयात. हे बघा, बटाट्याला पण कट मारला गेला आहे, याचा अर्थ आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ना गॅस आहे ना बंद करून टाकूयात. आपली भाजी तयार झाली आहे वांग्याची.